शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव येथील म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती पाऊस झालेला आहे. एवढ्या भरगच्च पावसामध्ये बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर आजचे bazar bhav जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आपण सुरुवात करू. नमस्कार काका, काय सांगितले बरं यांचे? दोन्हीचे किती महिन्याच्या गाभण आहे? पाच पाच महिन्याच्या गाभण आहे का? दूध किती आहे खाली? खाली खाली एक बच्चा आहे. ते कोणाचा बच्चा आहे तो? हिचा का? आणि किती महिन्याचे गाभण आहे? आणि ते का ते काय ते पारडी आहे का काय? तो आहे का? रेडा आहे मित्रांनो. पाच महिन्याची गाभण पण आहे. दूध किती आहे खाली? पाच लिटर दूध आहे. दुधाला बांधून आहे का? आणि किंमत काय सांगितली तिची? पासष्ट हजार, तिची पंचावन्न हजार. तर कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? किती वंदा आहे बरं आता साधारण? तिसऱ्यांदा आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तिसऱ्यांदा आहे. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस पंचवीस झिरो आठ. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे, प्युअर मुरा आहे मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितली हिचे? ऐंशी हजार का? का गाभण आहे का? मांडीवर आहे का? किती दिवस बाकी आहे? पाच सहा दिवस बाकी आहे का? आणि सा किती वंदा आहे आता? किती वंदा आहे? किती वंदा आहे? पहिल्यांदाच आहे का? पहिला रू मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, पहिल्यांदा आहे. काही कमी जास्त होईल का?
होईल ना, कमी जादा होईल ना.
किती आणलेले आहे आपण? किती किती आणलेले? दोन तीन आहे का? हिचे काय फायनल किती होईल बरं?
हा, सत्तर पर्यंत होईल फायनल.
सत्तरपर्यंत फायनल होईल. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
एक्क्याण्णव बहात्तर एकोणीस अठ्ठेचाळीस त्रेसष्ट.
एक्क्याण्णव बहात्तर एकोणीस आठ अठ्ठेचाळीस त्रेसष्ट. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटेल ना.
कोणते कोणते बाजार करता?
हा, घोडेगाव आहे, काष्टी.
घोडेगाव काष्टीचे बाजार करता. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
या म्हशी.
नमस्कार काका,
नमस्कार.
किती आणलेले आहे आपण?
पंधरा म्हशी विकायला.
पंधरा आहे का? कोणत्या कोणत्या जातीचे आहे बरं?
मसान, सुरत, मोंढा, जाफर, कोचर,
प्र सगळ्या जातीचे आहे?
सगळ्या जातीच्या म्हशी आहेत.
तरी साधारण किती महिन्याचे आहे?
तीन महिन्यापासून तर सहा महिन्यापासून आहेत.
तीन महिन्यापासून सहा महिने पोतर आहे का? आणि प्राईस काय सांगितली
प्राईस आता जशी घेतली तशी पाहिजे. समोर म्हशी आहेत.
आता हिची? काय प्राईस सांगितली बरं?
हिचे हिचे पंच्याहत्तर हजार सांगितले.
पंच्याहत्तर हजार का? किती वंदा आहे बरं आता ही?
हे दुसऱ्यांदा.
किती किती दिवस बाकी आहे तिला?
हा,
किती दिवस बाकी आहे?
पाच महिन्याची, अजून पाच महिने बाकी आहे हिला.
अजून पाच महिने बाकी आहे का? तर अं, व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल का?
ये इकडे, इकडे. हा?
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो?
हो, या वराला कमी जादा होणारच ना.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
सत्तर त्र्याऐंशी अठरा सत्तावीस अकरा.
सत्तर त्र्याऐंशी अठरा सत्तावीस अकरा. तर अं, पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. मुरा मसान जाफराबादी माशी भेटते त्यांच्याकडं. तर अं, जे कोणाला
हिची पंच्याहत्तर हजार सांगितली.
जे पंच्याहत्तर हजार सांगितले, तिची पंच्याहत्तर आहे.
हिची पंच्याहत्तर, हिची सत्तर.
सत्तर.
ही सहा महिन्याची, ती पाच महिन्याची, ती पलीकडे चार महिन्याची, तीन महिन्याची.
पाहू शकता मित्रांनो, चार पाच सहा महिन्यापासून तुम्हाला काल अं, म्हशी भेटत असते मित्रांनो गाभण. तर जे कोणाला घ्यायची असेल तर या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. दूध किती आहे बरं साधारण खाली?
या कमी या कमी रुपयाचे आहेत.
त्या त्यांची काय प्राईस सांगितली?
ती पलीकडची सेंद्रिय म्हैस चाळीस हजार, पस्तीस हजार, हे पंचेचाळीस घेतल्या तसे आहेत, लहान मोठ्या सगळ्या गाभात तपासून आहेत.
हां, चाळीस पस्तीस पंचेचाळीस. त्या गाभण आहे का नाही सगळ्या? त्या किती महिन्याच्या गाभण आहे?
ते बी तीन चार महिन्याच्या गाभण आहेत.
तीन चार महिन्याच्या गाभण आहे मित्रांनो. दूध किती आहे खाली दूध?
हा, तीन महिन्याची आहे ना, चार लिटर दूध आहे.
आणि अं, सहा महिन्याची आहे.
सहा महिन्याचे दूध कसं काय? चार महिने जवळ आता जनाला झाले, चार महिने, आता चार महिने आता चीक झालेला आहे.
हां हां. तर अं, मित्रांनो तुम्ही पाहू शकता चार चार लिटर दूध आहे.
जाऊ थांब रे.
दुधाला बांधून राहणार आहे का?
हा, दुधाला बांधून राहू आम्ही.
दुधाला बांधून आहे का? चालेल मित्रांनो, दुधाला पण बांधून आहे.
चार लिटर दुधाला बांधून राहू, तुम्हाला डॉक्टर तपासून देऊ.
डॉक्टरकडून पण तपासून बी- भेटेल मित्रांनो. आणि व्यवहार बसलो पण कमी जास्त होईल. तर जे कोणाला घे जे कोणाला घ्यायची असेल तर या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
हो, कमी जादा होणार.
एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटते यांच्याकडे. कोणते कोणते बाजार करता आपण?
कल्याणवरून आणतो गोठ्यातून, इथं इथं घोडेगावात, इथं उरलेल्या काष्टी बाजारला जातो.
हां, काष्टी बाजारला उरलेले जाते.
उरलेला तिथे जात्यात.
घोडेगाव मेन बाजार आहे आपला प्रो.
घोडेगाव आम्ही इथं प्रॉपर घोडेगावचे, घोडेगावातच विकतो.
चालेल मित्रांनो. आणि आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
हो, तुम्ही निम्मे रात्री फोन करा, कवा तुम्हाला कवा अवेलेबल आहेत म्हशी.
आणि समजा कोणाला जर ऑनलाईन जर मागितले, जर समजा तुमच्या अकाउंटवर पैसे टाकले, त्यांना पसंत झाली, चालेल मित्रांनो, ऑन गाडी करून पाठवून देऊ शकते मित्रांनो.
हो, पाठवून देऊ आपण त्यांना, घरपोच गाडी करून पाठवून देऊ.
यांच्याकडे ट्रान्सपोर्ट सिस्टम पण आहे. तर जे कोणाला घ्यायचं असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे आहे. नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
होय,
काय सांगितले हिचे? एक लाख बरं आहे का? अं, पाहू शकतो मांडेवर एक लाख रुपये सांगते. काय कमी जास्त सौद्याला बसलो कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा आपला. सत्तर एकवीस शहाऐंशी सतरा झिरो पाच. जे कोणाला असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार सर, किती आणलेले आहे आपण?
पाच सहा म्हशी आहेत.
पाच सहा आहे का? यांचे काय सांगितले बरं आता?
हिचे एक दहा,
एक दहा का? किती महिन्याची
हे नैलेली, हिला पंधरा लिटर दूध आहे, जाफरी जाफरी
जाणलेली आहे का? जाफ जाफरी आहे का? खाली काय तिच्या? खाली काय आहे हिच्या?
खालीच्या पायडी, खाली पायडी.
दोन्हीच्या खाली पार्टी आहे का? तर फायनल काय होईल बरं हिचे?
ची एक पाच.
एक पाच होईल का? जाफराबादी म्हशी आहे मित्रांनो. तर पंधरा लिटर दूध आहे, खाली खाली पारडी आहे. तर पाहू शकतो मित्रांनो. किती वंदा आहे बरं आता? किती वंदा आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? आणि ही ही दुसऱ्यांदा.
ही दुसऱ्यांदा आहे.
हिच्या खाली किती दूध आहे?
हिला आठ लिटर.
आठ लिटर का? आणि प्राईस काय सांगितली याची?
हिची सत्तर हजार.
सत्तर हजार. कमी जास्त होईल का?
हा.
तर फायनल बोला ना आपल्याला एक.
पासष्ट हजाराला होईल.
पासष्ट हजाराला फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस एकशे तीस सहाशे तीस.
त्र्याऐंशी एकोणतीस एकशे तीस सहाशे तीस.
एकोणतीस एकशे तीस सहाशे तीस.
तर चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटते मित्रांनो. चालेल. काय काका, काय सांगितले बरं? नव्वद हजार का? किती महिन्याची गाभण आहे? व्यायला आहे का आता? किती दिवस बाकी आहे बरं? आठ दिवस बाकी आहे. पाहू शकता मित्रांनो, आठ दिवस बाकी आहे. अं, तर किती वेंदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे का? काय कमी जास्त नाही होणार का? कमी जास्त नाही होणार का? मग सांगा ना आपल्याला एक फायनल आकडा. ऐंशीला फायनल का? मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस शून्य शहाऐंशी एकशे ब्याऐंशी. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, कधी फोन करा चोवीस घंटे.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. दुसऱ्यांदा आहे आता साधारण. तर ऐंशी हजार रुपये फायनल बोलता येते.